तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपली शान, तिरंगा आहे आपली शान. सैनिकच राखतात त्याची जान. सूर्याप्रमाणे ते दिसणारे विचारपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकत राहणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, तुम्हा सर्वांना नमस्कार. आज 15 ऑगस्ट. आज आपण इथे आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट हा दिवस भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी खूप खास दिवस आहे. 15 ऑगस्ट हा दिवस 1947मध्ये गुलामगिरीतून मुक्त झाला. 15 ऑगस्ट हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचाराला कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारले. उठाव चळवळी, सत्याग्रह आंदोलन करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लक्ष्मीबाई अशा थोर वीरांनी आपले जीवन समर्पित केले. आजही आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहेत. त्यांना माझा सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.